सदा विषयो चिंतिता जीव जाला, अहंभाव अज्ञान जन्मासी आला. विवेके सदा सस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. श्रीराम. आपण सतत कशाची तरी हाव धरतो, कशाची तरी वासना धरतो आणि यातूनच आपल्याला जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकावे लागते असे समर्थ इथं सांगत आहेत. तुला याआधी मी बरेचदा सांगितलं आहे की आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनींमध्ये जन्म घेतो असं मानतात. त्याचाच अर्थ पुन्हा पुन्हा जन्म घेत राहणे, पण हे असे पुन्हा पुन्हा जन्म घेत राहणे चांगलं नाही. त्यासाठीच परमेश्वराचा सत्याचा शोध घ्यायचा असं आपलं शास्त्र, वेद व गीतेसारखे आपले प्राचीन वाङ्मय व सर्वच संत सांगतात. आता असं बघ, जिथे नदीचा जुग उगम होतो तिथे नदीचा प्रवाह अतिशय शुद्ध आणि निर्मळ असतो. त्या पाण्यात कोणतेच इतर अशुद्ध पदार्थ येऊन मिसळलेले नसतात. मात्र जसजशी नदी पुढे पुढे प्रवाहित होते, वाहत जाते, तसतसे तिच्यात अनेक ओढे ओहोळ मिसळतात. नदी शहर, गाव भागातून वाहू लागली की तिचे पाणी अजिबातच शुद्ध राहत नाही. कितीतरी प्रकारचा केर कचरा, अगदी आता तर निर्माल्य आणि सांडपाणीही नदी प्रवाहात जातं. गंगेचं पाणी गंगोत्रीपाशी स्फटिकासारखं स्वच्छ आणि पुढे कलकत्त्याजवळ मात्र पाणी अतिशय खराब झालेलं दिसतं. अगदी तसंच आपण सर्वच जण एकाच परमेश्वराचे अंश आहोत. नदी जशी पुढे मलिन होत जाते तशीच आपलीही परिस्थिती झाली आहे. आपले मूळ स्वरूप शुद्ध निर्मलच आहे, पण या आधीच्या कितीतरी जन्मांपासून आपल्यामध्ये अहंकार, वासना, मत्सर अशा षड्रिपूंचे जणू ओढेच मिसळून गेले आहेत आणि आपले मन मळलेले झाले आहे. मात्र आता आपण नद्या अशा अस्वच्छ, खराब होणार नाहीत याची काळजी घेतो. नदीत निर्माल्य, केरकचरा विसर्जन केलेल्या गणपतीच्या मूर्ती जाऊ न देण्याचे बरेच प्रयत्न करतो. अगदी तसंच आपल्या मनाची नदी स्वच्छ होण्यासाठीच सर्व संत मंडळी आपल्याला नामस्मरणासारखे उपाय सांगत आहेत. नदी सुधार प्रकल्प राबवले जातात, पण ते अपुरे पडतात हे तितकंच खरं आहे. तरीही आपण प्रयत्न सोडून देत नाही. तसंच आपल्या मनावर विविध ठिकाणाहून मोहाचे, मत्सराचे, अहंकाराचे ओढे येऊन आदळणारच आहेत. भौतिक वस्तूंचा मोह पडेल आपल्याला, आळसात झोपून राहावेसे वाटेल, कुणाशी तरी स्पर्धा करावीशी वाटेल, तरीही आपलं मन स्वच्छ करण्याचे प्रयत्न सोडून द्यायचे नाही. त्यातही स्पर्धा करायचीच तर एखाद्याच्या चांगल्या वागण्याशी केली तर, माझी मैत्रीण अतिशय चांगली वागते, मी पण तिच्यासारखी होणार असं मनाने ठरवून तसं वागलं तर, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे असं समर्थ रामदास स्वामींनीच सांगितलं आहे. आळस, कंटाळ या गोष्टींचा समर्थांना तिटकारा आहे.
हे सगळे आपले शत्रू आहेत, आपल्या प्रगतीच्या आड येणारे आहेत असं समर्थ म्हणतात. आपल्याला आपली नेमून दिलेली कामं करण्याचाही आळस नको आणि देवाचं नाव घेण्याचाही आळस नको, हेच स्वामी सांगतात. आपलं मूळ स्वरूप परमेश्वर ब्रह्म त्यासारखंच निर्मळ होण्यासाठी मनाची साफसफाई करावी लागेल. मन स्वच्छ नाही, निर्मळ नाही, म्हणूनच आपल्याला परमेश्वराचे खरे स्वरूप समजत नाही. जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. नदीच्या मुख्य प्रवाहापाशी गेल्यासच जशी नदी स्वच्छ स्फटिकासारखी दिसते, अगदी तसंच आपल्या उगमापाशी गेलो म्हणजेच परमेश्वराचे स्वरूप समजले तरच आपल्याला खरा आनंद होईल, असा या शेवटच्या ओळीचा अर्थ आहे. आत्ता जरी हे समजणं अवघड असलं तरीही आपली कामं, आपला अभ्यास, व्यायाम वेळच्या वेळी करायचा, मनापासून करायचा, सतत प्रयत्न करायचे, जमत नाही म्हणून प्रयत्न करणे सोडून द्यायचे नाही. वागताना विवेक करायचा, चांगलं वाईट ओळखून वागायचं, अहंकार सोडण्याचाही प्रयत्न करायचा आणि आपलं प्रत्येक काम परमेश्वराची आठवण ठेवून करायचं, एवढंच आत्ता लक्षात ठेव. प्रयत्न कसे असावेत किंवा आपलं आपल्या कामावर प्रेम असेल तर दिगंत कीर्ती कशी मिळते याचं उत्तम उदाहरण म्हणजे जागतिक कीर्तीच्या पार्श्वगायिका आशाताई भोसले. त्यांनी एका मुलाखतीत सांगितलेलं एक वाक्य आपल्या सगळ्यांनाच शिकण्यासारखं आहे. आशाताई सांगत होत्या, मला पार्श्वगायनासाठी मिळालेलं प्रत्येक गाणं हे शेवटचं गाणं आहे असं समजून मी म्हणते. म्हणजे दिलेलं गाणं चांगलं झालं नाही तर यापुढे काम मिळणं बंद होईल. त्यासाठी मला शंभर टक्के चांगलंच गाणं द्यायला हवं. गाणं म्हणताना कोणतीच चूक होऊन चालणार नाही, कामात कोणतीच कसूर ठेवून चालणार नाही, असा त्याचा अर्थ आहे. इतकं तळमळीने मनापासून जेव्हा आपण काम करतो त्या प्रत्येक कामात परमेश्वर असतो आणि प्रत्येक कामामागे परमेश्वर असतो. म्हणूनच जे करायचं ते उत्तमच असा आपण मनाशी निश्चय करूया. चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.